स्वर्गीय वल्लभशेठ बेनके आता आपल्यात नाहीये. वल्लभशेठ बेनके वरनं बघतायत पण आता आपल्यात नाहीये. अतुल हा आपल्याला पोरका करायचा नाही, अतुलला पोरका करायचा नाही.
अतुलला पोरका करायचा नाही असं अजित पवार जुन्नरमध्ये बोलले. जुन्नर तालुक्याच्या जडणघडणीत मोलाचं योगदान असणारे माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्यानंतर त्यांचे पुत्र अतुल बेनके यांच्यावर स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांचे राजकीय वारसदार म्हणून जबाबदारी येऊन ठेपली होती. अतुल बेनके यांच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेत अजित पवारांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जुन्नरकर बहुसंख्येने उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या जाण्याने बेनके परिवारासह जुन्नर तालुक्यावर शोककळा पसरली होती. स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या पश्चात अतुल बेनके यांच्यावर बेनके परिवारासह जुन्नर तालुक्याची जबाबदारी होती. मात्र वडिलांच्या निधनानंतर अतुल बेनके खचून जातात की काय या विचाराने सगळे चिंतेत होते. याच वेळी आपल्याला अतुलला पोरका करायचा नाही असं म्हणत वडिलांच्या नात्याने अजित पवार यांनी अतुल बेनके यांना आधार दिला आणि उपस्थितांनी आवंढा गिळला. बेनके परिवार आणि उपस्थित असणाऱ्या सर्वांनाच अश्रू अनावर झाले आणि अजित पवार नावाच्या बाप माणसाच्या रूपाने अतुल बेनके यांच्यासह तालुक्याला खमक्या पालक मिळाला. यानंतर अनेकदा अजितदादा जुन्नरमध्ये आले. जुन्नरकरांनी अजितदादांना आणि अजितदादांनी जुन्नरकरांना कधीही अंतर दिलं नाही. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असणारे अजितदादा बेनके परिवारासह जुन्नरकरांचे पालकत्व निभावत होते आणि यातच 28 जानेवारीची ती दुर्दैवी सकाळ महाराष्ट्रालाच नव्हे तर सबंध देशाला स्तब्ध करून गेली. महाराष्ट्राचा लोकनेता, विकास पुरुष, कामाचा माणूस आणि असंख्य कार्यकर्त्यांना आपलं करणारा बाप माणूस काळाच्या पडद्याआड गेला. एका भीषण अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झालं. ही बातमी वाऱ्याच्या वेगाने पसरली. अतुल बेनके यांचे सहकारी सांगतात, जेव्हा ही बातमी अतुल बेनके यांच्या कानावर पडली तेव्हा अतुल बेनके यांच्या पायाखालची जमीन सरकली. अतुल बेनके हादरून गेले. त्यांच्या डोळ्यांसमोर अंधार पसरला आणि अतुल बेनके जमिनीवर कोसळले. वडील गेल्यानंतर ज्या माणसाने बापाच्या मायेची उणीव कधी अतुल बेनकेंना भासू दिली नाही, तो बाप माणूस अतुल बेनकेंना पोरकं करून गेला. आपल्या अतुलला पोरका करायचा नाही असं जुन्नरकरांना सांगणाऱ्या अजितदादांच्या जाण्याने अतुल बेनके पुरते कोलमडून पडले. जुन्नरकरांवर आलेल्या संकटांना छाताडावर झेलणारा हा माणूस अजितदादाच्या आठवणीने धाय उकलून रडताना जुन्नरकरांनी पाहिला. कोणत्याही कठीण प्रसंगात जुन्नरकरांच्या समोर पहाडासारखा उभा ठाकणारा स्वर्गीय वल्लभशेठ यांचा सुपुत्र अजितदादांच्या जाण्याने पुन्हा एकदा कोसळला. अतुल बेनके यांचे सहकारी सांगतात, स्वर्गीय अजितदादांनी अतुल बेनके यांच्या माध्यमातून जुन्नर तालुक्याला खूप काही दिलं. स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या निधनानंतर अजितदादांनी अतुल बेनके यांना कधीही काहीही कमी पडू दिलं नाही. अजितदादांच्या अकाली निधनानंतर अतुल बेनके यांनी स्वतःला एका खोलीत बंद करून घेतलं होतं. अजितदादांच्या फोटोसमोर बसून दादा परत या, दादा परत या म्हणून धाय मोकलून रडले आणि सर्वांना म्हणाले की अजितदादा माझ्याशी बोलले, म्हणाले अतुल मी शब्दाचा पक्का आहे, मी म्हटलंय ना अतुलला पोरका करायचा नाही, माझे आशीर्वाद तुझ्या सोबत आहेत, ही मायबाप जनता तुला पोरका करणार नाही, उठ रडू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, असं खचून जाऊन चालणार नाही. तुला या शिवजन्मभूमीसाठी, तुझ्या लोकांसाठी आणि मायबाप जनतेसाठी लढायचंय, उठ कामाला लाग.